पुन्हा एकदा आपण बातम्यांकडे येऊया. राज्यातल्या महापालिका निवडणुका झाल्या, मात्र मराठी अमराठी वाद काही थांबायला तयार नाही.
उलट हा वाद आणखीनच पेटण्याची शक्यता आहे. त्याला कारणही तसंच आहे. बिहारनं मुंबईबाबत काय निर्णय घेतलाय आणि त्याला मनसेनं का विरोध केलाय, पाहुयात हा रिपोर्ट.
मुंबईत उभारणार बिहार भवन, तीनशे चौदा कोटींची तीस मजली भव्य इमारत. बिहार भवनला मनसेचा विरोध. मुंबईत मराठी विरुद्ध अमराठी वाद सुरू असतानाच मुंबईत बिहार भवन उभारण्याचा मोठा प्लॅन आखण्यात येतोय. या निर्णयाला मनसेनं जोरदार विरोध केलाय. महाराष्ट्रात बिहार भवन बनवू देणार नाही असा इशारा मनसेचे नगरसेवक यशवंत किल्लेदार यांनी दिलाय. तर भाषा आणि प्रांतवाद केल्यामुळेच मनसेची अशी अवस्था झाल्याचा टोला भाजपचे नगरसेवक नवनाथ बन यांनी लगावलाय.
नाही नाही नाही, ते बिहार भवन वगैरे इथे काय बनवायला आम्ही देणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये एवढी शेतकऱ्यांवर एवढी स- अवकाळी संक्रांत आलेली आहे, अ, म- मुलांचं शिक्षण महाग झालेलं आहे, महागाई वाढलेली आहे, तरुण बेरोजगार झालेले आहेत, बिहारी लोक इथे उपचारासाठी येतात, त्यांच्या राहण्याच्या आणि खाण्याच्या सोयीसाठी तुम्ही एवढा खर्च करण्यापेक्षा बिहारमध्येच तुम्ही एवढ्या खरं एवढ्या मोठ्या प-, म-, पैसा वापरून तिकडेच तुम्ही का नाही उप-, उपचारासाठी हॉस्पिटल मोठं उभं करत, तिकडेच करा ना. इकडे आमचे प्रश्न सुटत नाहीत, तुम्ही आमच्या बोकांडी या सगळ्या गोष्टी मारू शकत नाहीत. आणि the-, Maharashtra Navnirman Sena आहे तोपर्यंत हे बिहार भवन वगैरे काही होणार नाही.
देश आपला एक आहे, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी भवनं असतात. तसं महाराष्ट्रामध्ये बिहार भवन सुरू होत असेल तर त्याच्यामध्ये गैर वाटायचं काय कारण आहे? बिहारमध्ये देखील आपलं भवन आहे, दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदन आहे, त्यानंतर वेगवेगळ्या राज्यामध्ये अशा पद्धतीचे सदन असतात, भवन असतात. तिथल्या बाहेरून आलेल्या पाहुण्यांची सोय त्या ठिकाणी व्हावी हा त्यातला हेतू असतो. त्यामुळं विनाकारण मनसेनं अशा पद्धतीचा प्रांतवाद करू नये, माझी सन्माननीय राज ठाकरेंना विनंती आहे.
मुंबईतलं बिहार भवन कसं असणार आहे पाहूया आपण ग्राफिकच्या माध्यमातून. मुंबई पोर्ट ट्रस्ट परिसरातील एल्फिन्स्टन इस्टेट इथे बिहार भवन उभारलं जाणार आहे. यासाठी बिहार सरकारनं तीनशे चौदा कोटी वीस लाखांच्या निधीला मंजुरी दिली. भवनाची इमारत तीस मजली आहे. सर्व आधुनिक सुविधांनी सुसज्ज असणार आहे. यात मुंबईत कामासाठी आलेल्या बिहारी नागरिकांसाठी राहण्याची सोय केली जाणार आहे. मुंबई महापालिका निवडणूक मराठी आणि अमराठी मुद्द्यामुळे गाजली. आता बिहार भवनच्या मुद्द्यामुळे मराठी परप्रांतीय वाद आणखीन तीव्र होण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam T V.